मुलींच्या सुरक्षतेच्या दृष्टीने सध्या सर्वत्र प्रश्नचिन्ह उभारले आहे. याच कारणास्तव नांदेड जिल्हा प्रशासन व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने नांदेड जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात येत आहेत. तर आज पहिली कार्यशाळा नांदेड शहरात असलेल्या गुजराती हायस्कूलमध्ये घेण्यात आली. विद्यार्थ्यांची सुरक्षा पालकांची कार्यशाळा अशी कार्यशाळा घेण्यात येत आहे. या कार्यक्रमात शाळेशी संबंधित असलेले घटक जसे ऑटो रिक्षा चालक, शिक्षक वर्ग, पालक वर्ग, पोलीस यंत्रणा, वाहतूक नियंत्रण यंत्रणा, शाळेतील विद्यार्थी या सर्वांना आमंत्रित करण्यात आले आहे. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित कसे राहता येईल, तसेच त्यांना त्यांची हक्क काय आहेत याबद्दल माहिती, तसेच स्वतःचे संरक्षण कसे करायचे आहे हे देखील सांगण्यात आले. विद्यार्थ्यांची सुरक्षा पालकांची कार्यशाळा या कार्यक्रमामध्ये जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी आपली प्रतिक्रिया देत काय म्हणाले ते आपण पाहू.
अ, नांदेड जिल्हा प्रशासन आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या अंतर्गत आपण अ, असं नियोजन केलं आहे की अ, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबत प्रत्येक शाळेमध्ये जाऊन कार्यशाळा आपण घेणार आहोत आणि त्या अनुषंगाने आज गुजराती हायस्कूल नांदेड इथं पहिली कार्यशाळा जी आहे ती संपन्न झाली. त्यामध्ये अ, पालक सर्व उपस्थित होते, विद्यार्थी होते, त्याचबरोबर जे शाळेशी निगडीत इतर इतर घटक आहेत, अ, ऑटो रिक्षा चालक असतील, वाहन चालक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर वेगवेगळे शासकीय यंत्रणा, अ, शिक्षण विभाग यामध्ये मुख्य समन्वयक आहे, त्याचबरोबर पोलीस विभाग, परिवहन विभाग, या सगळ्यांना आपण आमंत्रित केलं होतं आणि पालकांसोबत एक खूप चांगली चर्चा झाली. त्यांना कायदेशीर तरतुदींची माहिती अ, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव मॅडम यांनी दिली आणि यातनं एक चांगल्या प्रकारचा संदेश आपल्या जिल्ह्यामध्ये निश्चितपणे जाईल की विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीत अ, सर्व शाळा आणि पालक यांनी सुद्धा तेवढंच अ, सहकार्य करणं अपेक्षित आहे. सगळं शासकीय सं- यंत्रणा या बाबतीत अ, सजग आणि सतर्क आहे आणि अशाच प्रकारचं नियोजन या कार्यशाळांचं आपण जिल्ह्यातील सगळ्या शाळांमध्ये आगामी काळामध्ये करणार आहोत.
माझा मुलगा दहावी ब दहावी ई मध्ये शिकत आहे इथे आणि माझा मुलगा पहिलीपासूनच त्या शाळेमध्ये आहे. त्या शाळेमध्ये जेही कार्यक्रम होतात ते फार छान होतात आणि आज जो कार्यक्रम घेतला यांनी महिलांच्या सुरक्षितेसाठी आणि विद्यार्थ्यांच्या पाया सुरक्षितेसाठी तो फारच छान होता आणि यांनी जे काही मुद्दे मांडलेत, जे काही आम्हाला सूचना केल्या त्या फार छान होत्या. आम्हाला भविष्यात त्या कामाच्याच आहेत आणि आम्ही पण पाल्यांबद्दल, मुलांबद्दल काय सतर्क राहावं, कसं राहावं, त्यांच्यावर कसं विशेष लक्ष द्यावं हे आम्हाला पण समजलं आहे. इथल्या जे काही आलेत अ, पोलीस क्षेत्रातील किंवा अ, आपले पोलीस क्षेत्रातील जे अधिकारी, उच्च पदा उच्च पदाधिकारी, आपले माननीय जिल्हाधिकारी, जज मॅडम यांनी जे आम्हाला मूल्याचं मार्गदर्शन केलं आहे ते आमच्यासाठी भविष्यात उत्तमच ठरेल आणि आम्ही त्याबद्दल सतर्क राहू. त्यांनी जी माहिती सांगितली आहे ती फार छान सांगितली आहे. खास करून सायली मॅडम यांनी पण फार छान समजावून सांगितलं आम्हाला. मुलांच्या बद्दल, मुलांच्या बाबतीत किंवा वाहतुकीबद्दल त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सतर्क राहू.
आजचा जो कार्यक्रम होता तो संवाद परिसंवाद, विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि पालकांची कार्यशाळा या संदर्भामध्ये आपण हा कार्यक्रम राबवला होता. नुकताच शासनाचा जी आर आलेला होता की विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि त्यांची उपाययोजना ही प्रत्येक शाळेमध्ये झाली पाहिजे. त्या अनुषंगाने काही निकष देखील लावलेले होते. मग आमच्या शाळेने आमच्या मा-, माननीय मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली असा एक कार्यक्रम ठेवण्याचं आम्ही आय-, अ, ठरवलं की ज्यामध्ये सर्व पालक हे उपस्थित राहतील, जेणेकरून मुलांच्या सुरक्षेविषयी त्यांना मार्गदर्शन करता येईल.